नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज मी जरा दहिसरचा भाग सगळा फिरून आलो RTOवाल्यांच्या शेजारी. पण इथं RTOवाल्यांनी एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि जनतेला लुटायचं दुकान काढलेलं आहे. अगदी दहिसर RTOच्या समोर जी झोपडी आहेत ना झोपडी, तिथं बघा वाहनाचं फिटनेस मिळतं, सगळे पेपर गट्टाभर असतात, साहेबाचा सही शिक्का असतात, ते मोठ्या साहेबाचं लॉबिंग तिथं आहे त्या एका झोपड्यात. सगळे नव्या गाड्या पास झाले की त्यानं चेक करायचं, त्यानं लॉबिंग करायचं. काय होत नाही दहिसर समोरच्या त्या RTOच्या समोरच्या त्याच्यासाठी झोपड्यातनी ह्यांनी खाजगी माणसं ठेवलेत बघा, खाजगी लायसन्ससाठी खाजगी माणसं. आता काय बोलणार आहे, एक समांतर व्यवस्था केली आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबांना लुटण्याचा धंदा राजरोसपणे शासनाचे अधिकारी करतात. मग शासन करतंय काय? का करत नाहीत असल्या अधिकाऱ्यांना सस्पेंड? अहो शासनाचे कागदपत्र, अधिकाऱ्याचे सही शिक्के जर झोपड्यात दुसऱ्या लोकांच्याकडे असतील, तिथनं फिटनेस देत असतील, ते पास करत असतील, RTO अधिकारी करतात काय? का जाताना 1 लाख रुपये घेऊन जातात त्या झोपड्यातनं? त्या झोपड्यात दररोजचा कमीत कमी 5 लाखाचा झोल होतो. खाजगी नोकर आहेत तिथं आणि हे करतात काय? अहो त्या टेस्टमध्ये तर ना 2000 रुपये खातात. काय 2000 रुपये RTOवाले खातात आणि बिन टेस्ट घेतात, त्याला लायसन देतात. तू गाडी चालवतोय का कुणाला ठोकतोय हेच त्यांना माहिती नाही RTOवाल्यांना. अपघात झाला की या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, कारण बिन टेस्ट घेता हे लायसन देतात. दहिसर RTOमध्ये लई लोचा आहे बघा. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्या RTO अधिकाऱ्यांना माहिती नाही लायसन हे अनेक प्रकारचे असतात. आता आता टू व्हीलरच्या लायसनमध्ये तर एवढा घोटाळा आहे, त्या अधिकाऱ्यांनाच काय माहिती नाही. अहो त्याच्यात गिअरवाली मोटरसायकल हिचं वेगळं लायसन असतं कॅटेगरी, आणि बिगर गिअरवाली लायसन हे वेगळी कॅटेगरी असते. आणि आता मग हे गिअरवाल्याला देतात बिन गिअरवाल्याचं, आणि गिअरवाल्याला देत आहेत बिन गिअरवाल्याचा. असला सगळा ह्यांचा लोचा आहे, अंधाधुंद कारभार चाललेला असतो. लायसनमधला एवढा मोठा घोटाळा आहे ना, त्या अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत, न होणारच आहे ते. कारण बिन 2000 रुपये खायाचं, बिन टेस्ट घेता लायसन द्यायचं आणि समोरच्या झोपड्यातनं जवळजवळ 5 लाखाचं कलेक्शन होतं. मग ही माणसं कोण आहेत? अहो तिथं कॅम्प्युटर बी आहेत, म्हणजे हे अधिकाऱ्यांनी ठेवलेले आहेत, समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे. शासन करतंय काय? का असल्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करत नाहीत? ह्या गोष्टी प्रत्येकानं लक्षात घेतले पाहिजेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. ह्यांच्या पाठीमागं हात धुवून लागायचा आहे आणि अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत. ह्यांना टेस्ट घ्यायला काय होतंय? आपलं गुरुन ते गुरुन ते ह्यांचा सगळा झोल, पैसा फेको आणि तमाशा देखो, हा असला सगळा ह्यांचा झोल आहे. ह्या प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे. अगदी टू व्हीलरचं लायसन देताना गेअरवाली मोटारसायकल बिन गेअरवाली मोटारसायकल ही लायसनचे प्रकार असतात. जर तुम्ही अर्ज भरताना गेअरवाली मोटरसायकलचं जर तुम्ही अर्ज असेल ती कॅटेगरी, तर तुम्हाला तिथं टेस्ट देताना गेअरवाल्या गाडीची द्यायला पाहिजे, बिन गेअरवाल्या गाडीची द्यायला पाहिजे, जी तुम्ही कॅटेगरी ही केलेली आहे ती. आणि हे टेस्टच घेत नाही. सगळा झोल आहे दहिसर आरटीओमध्ये. लायसनचा मोठा घोळ आहे, याची शासनाने चौकशी करावी. आणि समोरच्या झोपड्यातनं ते फिटनेस कसे दिले जातात, लॉबिंग कसं केलं जातात, लायसनचे पेपर कसे जमे होतात आणि तिथं पैसा किती गोळा होतो, मग हे अधिकारी करतात काय? म्हणजे सर्वसाधारणपणे एक अधिकारी 70,000 ते 1 लाखापर्यंत सुद्धा झोल दररोजचा होतो. आणि प्रत्येक डेस्कचा तर काय वेगळाच आहे, त्याने बी असिस्टंट ठेवलेले आहेत, म्हणजे त्या क्लार्कने बी असिस्टंट ठेवलेले आहेत. ही एक समांतर व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि प्रति RTO कार्यालय ही चाललेले असतात. प्रति सरकारी अधिकारी म्हणून ते रुबाबशीर RTO कार्यालयातनं फिरत असतात. RTOच्या खुर्चीवरती बिंदास हे कर्मचारी बसलेले असतात. शासनानं पूर्ण चौकशी करावी आणि कार्यालय प्रमुखाला सस्पेंड करावं. जबाबदारी कार्यालय प्रमुखाची आहे. आपल्या कार्यालयात काय काम चाललं या हे बघणं कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे. शासनानं तात्काळ ह्या व्यवस्थेची चौकशी करावी आणि दोषीवरती निलंबनाची कारवाई करावी. धन्यवाद. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, कळून द्यात RTOची लफडी. धन्यवाद.